Zingaat Katta, Zingaat Katta.
अरे आता काय आहे पोरी, अरे थांब, तुझं लग्न होणारच नाही बाबा.
तुझ्याच भरोशी. च्या आईला हे पेपरवाले लई नखरे करतात, ऐन वेळेस घोळ घालतात. पेपरवाले आणि बायको हे सारखेच, ऐन वेळेस घोळ घालतात. बापरे.
अण्णा, पेपर आला आजचा.
अरे आत्ताशी उघडला का? सकाळपासून तुझी वाट बघतोय.
अण्णा, पहाटपासून हिंडावं लागतं प्रत्येकाला पेपर देत.
अरे तिकडे लोकांना पेपर वाचायचे असतात, पण मला पेपर घेतल्याशिवाय होत नाही.
काय होत नाही?
अरे सकाळी पेपर घेतल्याशिवाय मला संडासच होत नाही.
हा, पहिले तुम्ही पेपर घेतल्या बिगर तुम्हाला संडास होत नाही.
हा हा. अरे फुकणीच्या बातम्या तशा असतात. गुवाहाटीची ती बातमी बघितल्याशिवाय ना पहिला स्टॉकच बसत नाही.
बाबा, त्याला अण्णा तुमचं बरं जाम आहे.
अरे काय करणार, सवय झाली ना. हा, पेपर वाचल्याशिवाय काय ती झाडी, काय ते डोंगर, अरे हे सगळं वाचलं ना दोन चार स्टॉक झटक्यात निघून जातात.
काय अण्णा, नवलच आहे तुमचं हे स्ट्रॉकच.
हा मग अरे पुढे तर लय झिंगाट आहे, उठताना सांगावं लागतं मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, तेव्हा डंपर खाली घ्यायला सारखं वाटतं. जाऊ का मी आता?
अण्णा, पेपरचे पैसे आज देता का उद्या?
अरे तुझ्या ह्या पैशापायी माझा डंपर इथंच खाली होईल, सगळे स्टॉक इथंच बसतील, मला जाऊ दे आता.
आयो अण्णा, त्या आयला या अण्णाचं झिंगाट आणि पेपर त्यामुळे आयला वेगळंच स्टॉक संग चालू आहे.
आईला लईच फजिती झाली.
आयला चल जा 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 जा.
काय राव अण्णा, पार वास सोडला. लवकर जात जावा. अरे अरे अरे, सारी नाकातली केस जाळली.
अरे बापरे, अरे काय ह्या बातम्या काय हे, अरे स्टॉकच लवकर बसत नाही, काय करू? बापरे, काय करू? हा आजा आजा, मेरे प्यारे आजा आजा, अरे आजा आजा आजा, आहा आहा, बसला स्टॉक.
ठेव फोन, मी येतो मग मी पण.
आता कसं बरं वाटतं, मोकळं झाल्यासारखं वाटतं.
हा हा.
अशा गुवाहाटी
अण्णा, झाला का तुमचा डंपर खाली?
झाला झाला भाऊ झाला खाली. हे अशा गुवाहाटीच्या बातम्या ऐकून रोज असा डंपर खाली झाला पाहिजे, स्टॉकही चांगला बसतो. हा, एकदम भारी, मजेत, एकदम एकदम भारी.
पण अण्णा, तुम्ही हागायला पेपर का घेऊन जाता? लोक पाणी घेऊन जात्या, तुम्ही पेपर का घेऊन जाता?
हा काय म्हणालास?
अहो, लोक हागायला पाणी घेऊन जात्या, तुम्ही पेपर घेऊन जात्या.
अरे गाडवीच्या आज जाय आणि चहा घेऊन ये.
अण्णा, आई नाही तर तुम्ही लई डिंगारल्यासारखं करता हो अण्णा.
हा ती तुझी मावशी आलेली आहे, जाय पांढऱ्या दुधाचा चहा घेऊन ये.
हा. मावशे, अगं चहा झाला असला तर आण, अण्णाला लय तलब झालीये.
अरे कवर दम मारायचा, मला सकाळी सकाळी प्यायची सवय लागती.
चहा ठेवले, चहा ठेवलेला आहे, दम मारा थोडा.
अगं लवकर आण, कवर दम मारू, फार दम मारू मारू माझा काना गेला मोडून.
उकळी येते चहाला, चहाला उकळी येते ना, थांबा. घ्या दाजी, दांडा पॅक धरा
हा
कपाचा.
हा, अगं माले लई झिंगटपणा नको करू,
अहो दाजी, नका करू काळजी माझी.
जा वय मधी, नको येड्यावानी करू लई. माले अगं जागा बसून घेऊन.
आले आले.
हा
झाला का मन शांत?
झालं झालं, मन एकदम शांत झालं. जा. चला आजचं भविष्य पाहू, काय म्हणते माझी रास. अयो आजचा योग चांगला आहे, दिवस शुभ असून सकाळपासून नवीन मित्र बनवाल, पोट साफ होईल, अडथळा येणार नाही, गडबड फडफड कमी होईल. हे बरं आहे बरं का. बायो चायला चायला काय भविष्य आहे राव.
अजून खाली वाचतो. हां, उत्तम योग आहे. सोने मुडीसाठी चांगला भाव मिळेल. चायला पण आपल्याकडे सोनंच नाही आहे. व्यवहार उत्तम होईल. हरवलेले पैसे सापडतील. जमिनीचा वाद वाढण्याची शक्यता. बांधावरील वाद विकोपाला जाऊ शकतो. काळजी घ्या. प्रकृती उत्तम ठेवण्यासाठी काजू बदाम खा. शाळेला कुठून काजू बदाम आणायचे आता? मूतखडा आणि मूळ व्याधी जडण्याची शक्यता. आजच्या भविष्यात आनंदाची बातमी. बायकोची कटकटपासून काही दिवस सुटका मिळेल. वा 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 वा. मेवणी घरात असेल तर चार हात लांब ठेवा. सूज जुळण्याची शक्यता. बायो, त्याला मेवणी तर घरीच आहे.
काय हो अण्णा, काय झालं? कपाळाला हात टिकून का बसले? कोण गेलं का काय?
हा?
अहो सांगा काय झालं?
अरे कोण जायची वाट बघतोय तू?
तुम्ही काय शिंदे गटात गेले का काय?
अरे आज दिवस आहे ना झिंगाटच उगला.
हा हा,
काय पेपर वाचला ना, भविष्य लई वंगाळ सांगितलं, भविष्य लई झिंगाट आहे.
अहो ते जाऊ द्या, ते जाऊ द्या पेपरचं.
हा
रोडला एक भविष्यवाला आलाय, काय भविष्य सांगतोय, खरोखर सांगतोय, सगळं खरं सांगतोय भविष्य.
काय म्हणतो? अरे खरंच का? अरे मग आपण जाऊ की त्याच्याकडं.
मी बघितलं, मला खरं सांगितलं सगळं अण्णा.
काय सांगितलं?
अहो मला एक आई आहे, मला एक बहीण आहे.
हा, आणि बाप किती सांगितले?
अहो अण्णा, बाप पण एकच सांगितलं ना, पण सगळं खरं सांगतोय तो.
हो का?
हा,
अरे गाडवीच्या कुठे आहे तो बाबा?
अहो रस्त्याच्या झाडाखाली तो बसलाय, तिथे लई गर्दी आहे.
थांब, मी पण जाऊन येतो.
हा या,
मी पण एकदा जाऊन तो कपडे बदलतो आणि बघतो तो बाबा.
बर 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 बर.
बापरे, त्या आईला लागलं ग जोरात. आई ग बाई.
अगं दिदे बघ तिथं काहीतरी आहे, कोणतरी काही बघतंय बघ. ए चल ना,
मला असं वाटतं ना ते भविष्यवाणी सांगता. चल जाऊन बघू,
चल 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 जाऊन बघू आपण कोणाला बघ. तुझं बघायचंय का?
बघू ना काय म्हणता.
खूप परेशानी आहे मॅडम तुम्हाला.
हो.
बस, खरं बोललं तर खरं सांगणार, खोटं बोललं तर खोटं सांगणार. राग येऊन द्यायचा नाही.
नाही
कुणाला बघायचं आहे?
मला बघायचं बाबा.
ये बेटा इकडे ये.
हा
भगवान.
बस खाली बस.
हा बाबा.
खरं बोललं तर खरं सांगणार, खोटं बोललं तर खोटं सांगणार. राग येऊन द्यायचा नाही.
तुम्ही खरंच भविष्यवाणी सांगता का?
हो बेटा, तू एकदम चांगल्या ठिकाणी आली. खरं म्हटलं तर खरं सांगणार आणि खोटं म्हटलं तर खोटे सांगणार. राग मानून घ्यायचा नाही बेटा, समजलं? बघू दे जरा तुझा हात. वा वा वा, तुझे नाव रसिका, तू इथे कशी का? तुमचे ग्रह फिरले आणि त्यांचे भोग आम्हाला लागले. तुम्ही पहिले वडापाव खात होतात, आता भाकरवडी खायला लागलात. वा वा वा. तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांमध्ये बसायला लागलात, तुम्ही झिंगाट कट्ट्यामध्ये राहायला लागलात, तुम्हाला मानपान भेटायला लागलं. खरे आहे ना?
हो बाबा.
<laughs> अति सुंदर, अति सुंदर. आपला स्वभाव खूप छान आहे, पूर्ण अतिउत्तम आहे. टेन्शन घ्यायचं काही काम नाही. पण प्रॉब्लेम एक आहे, कपड्यावरती थोडं लक्ष राहू दे म्हणजे चालेल.
काय बाबा? ठीक आहे.
कारण असे आपरे चिपरे कपडे घालणं योग्य नाही. आपलं तुमचं काही नाही, पण लोकांच्या नजरा असं जर लोकांनी बघितलं तर लोकांच्या डोळ्यामध्ये मुतखडा होतो.
हो बाबा, मूत खडा नाही, मोती बिंदू.
हा, तेच मला म्हणायचं आहे, मोतीबिंदू, मोतीबिंदू. हो, कधी पण काळजी घ्यायची असतात ना. अरे कोण डिस्टर्ब करतंय काय? बर, असं आहे आहे. तरी म्हटलं का नाही आणलं मी हे. असं केल्यानंतर हे असं जे असतं ना, ते असंच असतं बघा. ते याचं आणि त्याचं काही सांगत, जे खरं आहे तेच सांगणार, समजलं?
कोण बाबा आहे? कोण बाबा आहे? कोण बाबा आहे? काय चाललं?
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
या या या, बसा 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 बसा, या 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 या. अलभ्य लाभ, अलभ्य लाभ, बसा बसा बसा. आशीर्वाद असो, आशीर्वाद असो. बोला तात्या, काय समस्या आहे?
माझ्या पोराचं लग्न जमत नाही. पोरग लई येड्यावानी करतं, नुसतं दिवसा पोरींच्या मागं पळतं.
कोणतं तुमचा मुलगा?
हा
ते आता मगाशी का ते येड रानटी गठोड ते
हा, तेच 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 ते, हा तेच.
सांगितलं सांगितलं तात्या, त्याला सर्व काही सांगितलं.
हा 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 हा.
पण
त्याला म्हणावं दिवसा नको मागं पळत जाऊ पोरींच्या.
अरे दादा, तुमच्या लक्षात काही आलं का?
हा.
मी तुमच्या मुलाचा हात पण बघितला.
अच्छा.
चुकी त्यांची नाही, चुकी तुमची आहे.
हा. हा.
यस, हे आम्ही नाही सांगत, आमचं पंचांगण सांगतं बघा.
हा. हा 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 हा.
हा, सगळं काही होईल ते पंचांगणद्वारे होईल.
हा. हा, बरोबर.
आम्हाला ज्ञान नाही, ते परमेश्वर आम्हाला ज्ञान देतो.
हा, बरोबर बरोबर.
खरं आहे ना? आम्ही याची काही फी वगैरे काही घेत नाही, कधी पण लक्षात ठेवायचं.
हा. हम्म.
आणि जर कोणी जर 500 रुपयाची नोट जर दिली, आम्ही सोडत नाही. <laughs> जशी तुमची इच्छा, देता का?
हा, वा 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 बाबा. हो, देतो ना, आहे ना माझ्याकडं.
आम्ही घेत नाही हो, पण तरी तुमची इच्छा असेल तर.
हा. हो, चालेल चालेल.
काही लक्षात आले का आम्ही काय सांगितलं तुम्हाला ते?
हा, बोला बोला, तुम्ही बोला, तोंडाने बोला.
दक्षिणा ठेवली असती तर तेवढं.
अहो बाबा, ठेवतो की.
<laughs>
बोला, किती ठेवू बाबा?
काय तुमची इच्छा, 1000, 2000, 500. खरी आहे वाटतं, खरी आहे. हो ठेवा.
चालू आहे, चालू.
ओ बाबा, त्यांनी पैसे दिले म्हणून त्यांचं काय सांगता, माझं सांगा.
अरे बेटा थांब, तुझे पण सांगतो जरा, ठेवता का काही? त्यांनी 500 रुपये ठेवले दक्षिणा म्हणून.
पण पहिले मी आले होते ना, मग माझं सांगा पहिले, त्यांचं नंतर बघू.
हो, तुम्ही किती पैसे ठेवले आधी ते सांगा.
मग काय आता पैसे ठेवू तुम्हाला पहिले, तुम्ही सांगा मग ठेवते.
दक्षिणा तर पक्की आहे ना
हा मग
बाबा बाबा,
महाराजांची.
तुम्ही पहिले सांगा ना.
माझं सांगा, माझं 500 रुपये दिले, 500.
अरे सांगतो ना, काय तुम्ही दोघांनी बार माझा छेड केला.
हा, गांधीची नोट दिली.
अरे माझं पंचांग, अरे अरे हे मुलगी, अहो हे काय?
तुम्ही माझे 500 रुपये द्या ते इकडं, मला काही भविष्य सांगू नका.
अहो आम्ही घेतलेली दक्षिणा परत देत नसतो.
माझे 500 रुपये परत पाहिजे बाबा.
अरे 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 तुम्ही ऐका, अरे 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 बाप, अरे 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 अहो धरा, अहो पकडा, अहो अरे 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 अरे
माझे 500 रुपये, 500 रुपये द्या. बोंडू बाबा, बोंडू बाबा, पैसे घेतो बोंडू बाबा.
अरे तिच्या अरे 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 अरे
हा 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 हा, काय काय त्या बाबाला, हा, धरा त्या बाबाला, धरा त्या बाबाला,
अच्छा, आईला काय खराब लोक आहे तिच्या मायला. आईला मी त्यांचं भविष्य सांगायला लागलो, त्यांनी माझ्याच भविष्याचा बट्टा बोल केला. अरे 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 नका मारू, अरे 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 नका मारू, आता सांगणार नाही भविष्य.
हा बाबा.
अरे
धरा धरा धरा
यांचं भविष्यवाणी पाहिजे. अरे नका मारू, त्या आईला मी यांचं भविष्य सांगितलं, यांनी माझंच भविष्य बिघडून टाकलं. त्या आईला पैसे भेटले 500 रुपये, पण 1000 रुपयाची भाजी. अरे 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 नका मारू रे, अरे नका मारू रे. अरे त्या आईला माझं भविष्य सगळं यांनी हे करू लागलं. अरे अरे माझी टोपी, अरे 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 बाबांना खूप मारलं रे साल्यांनी. अरे अरे अरे.
500 रुपये घ्या.
अरे अरे चुकला असेल, थांबून घ्या, थांबून घ्या, थांबून घ्या, थांबा. अरे बाबा काय म्हणता, बाबा काय म्हणता, अरे थांबून घ्या. अरे यार
500 रुपये घेतो, 500 रुपये घेतो माझ्याकडून, 500 रुपये घेतले.
अण्णा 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 अण्णा
माझं पंचांगण नाही सांगितलं ना
यांची भविष्यवाणी
आणा चांगलं,
तुम्ही?
सांगायला गेलो. अरे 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 माफ करा रे, अरे माफ, महाराजांना मारू नका रे, अरे
आणा चांगलं.
होंदो महाराज
महाराजांना मारू नका रे,
हा?
पैसे खाणारा.
थांबून घ्या रे, अरे थांबून घ्या रे.
येड्यात काढता? हा?
काय यांची भविष्यवाणी सांगायला लागलो, यांनी माझीच भविष्यवाणी उलटी केली.
आम्हाला येड्यात काढता?
अरे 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 थांबा रे, अरे काय हे भविष्यवाणी काही कामाची नाही राहिली रे. अरे थांबा रे, अरे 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 बाबाला सोडा रे, बाबाला सोडा रे.
होंदो बाबा.
आता थांबून घ्या, आता बाबा शांत झाला.
हा, आता दुसऱ्या वेळेस असं करू नकोस.
अरे आता काय आहे पोरी, अरे थांब, तुझं लग्न होणारच नाही
हा,
तुझ्याच
बाबा.
नका उद्या, नका उद्या.
अरे थांबा रे, बाबा थकलेले आहे.
आता याला कट्ट्यावर न्यायचं आपल्या,
पोलिसाच्या स्वाधीन करायला आला.
पहिलं कट्ट्यावर.
नाही नाही,
हा भोंदू बाबा आहे.
हा बर ठीक आहे, चला.
पोलिसांकडे घेऊन जाऊ. अशा येड्यात काढतात सगळ्यांना.
वडा याला, वडा
अरे भाऊ तू 500 रुपयाने तुला 1000 रुपये देतो, सोडून दे रे भाऊ.
उठा उठा, याला याला उठवा.
चुकला भाऊ,
2000 दिले तरी नाही
जाऊ द्या, जाऊ द्या याला,
अरे भाऊ
सोडणार आम्ही.
पोलिसाकडे जाऊ द्या याला.
चुकला भाऊ, चुकला
याला.
उठवा उठवा उठवा.
भाऊ. अरे बरं अगं चुकला सांगतो ना तुझ्या पाया पडू का? अरे बाबा अरे ऐक ना, तुझ्या पाया पडू का? अरे तात्या, अरे तुझ्या पाया पडू का रे? अरे ऐक ना भाऊ, ऐक ना, अरे ऐक ना.
हा चला, असं घेऊन चला याला.
हा चला चला, पोलिसाकडे घेऊन चला,
चला, काय ते
अरे
चला पोलिसाकडे घेऊन चला,
पोलिसांना सांगा, आम्हाला काही बोलणार.
पोलीस
चला.
चला,
पालीस आला. ए थांबा, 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 थांबा.
चला चला चला. अरे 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 अरे, धर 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 धर
अरे अरे माझी पिशवी राहिली रे.
धर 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 धर.
थांबा.